दोन हजार चोवीस मकरसंक्रांत. मकर संक्रांतीला सौभाग्यवती स्त्रियांनी ह्यावेळेस कोणत्या कलरच्या साड्या घालू नयेत आणि का घालू नयेत आणि कोणत्या कलरच्या साड्या घालाव्यात याविषयीची माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. उपाय मराठी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही गेल्या वेळीचे जुने मकर संक्रांतीचे व्हिडिओ पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. मकर संक्रांती हा सण सौभाग्यवती स्त्री सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप खास मानला जातो, कारण प्रत्येक स्त्रियांना छानसा म्हणजे तयार व्हायला खूप आवडतं. त्यामुळे मकर संक्रांतीचा दिवस स्त्रियांसाठी खूप मोठा सण आहे. तर मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाच्या साड्या नेसाव्यात आणि कोणत्या रंगाच्या साड्या चुकूनही नेसू नये याविषयीची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर यावेळेस साड्या, बांगड्या आपण कोणत्या कलरच्या घालायच्या आणि कोणत्या कलरच्या घालायच्या नाहीत. तर पंधरा जानेवारीला म्हणजे प्रत्येक सण जो आपला असतो तो तिथीप्रमाणे आलेला असतो आणि हा फक्त मकर संक्रांत हा हा एवढाच एक सण आहे की तो इंग्लिश कालगणनेनुसार येत असतो. आणि यावेळी दिवसापासूनच, मकर संक्रांतीपासूनच म्हणजे पौष महिन्याची सुरुवात या दिवसापासून होत असते आणि मकर संक्रांतीपासून उत्तरायणाला सुरुवात होत असते. सूर्य हा उत्तरेकडे थोडा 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 सरकत चाललेला असतो, त्यामुळे यास उत्तरायण म्हणतात. आणि उत्तरायण म्हणजे हे देवदेवतांचा दिवस, दक्षिणायन म्हणजे देवदेवतांची रात्र आणि उत्तरायण म्हणजे देवदेवतांचा दिवस असं मानलं जातं. आणि ह्या दिवसापासूनच म्हणजे शुभ कार्य करण्याची प्रथा ही या दिवस या वेळेपासून करण्याची पद्धत पूर्वीपासून चालत आलेली आहे. तर हा जो महिना आहे त्या महिन्यामध्ये स्नान दान याला फार महत्त्व मानलं जातं. तर पवित्र नद्यामध्ये आपण जाऊन स्नान करायचं आहे. स्नान तुम्हाला पवित्र नद्यामध्ये करा किंवा तुम्हाला जर पवित्र नद्यामध्ये जाण्याचा योग नाही आला तर तुम्ही आपल्या घरामध्ये घरच्या पाण्यामध्ये वेगवेगळ्या नद्यांचं पाणी त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये मिक्स करून आपण त्या नद्यांचं आपण ह्या आपल्या ज्या सप्तनद्या आहेत त्या सप्तनद्यांच्या पाणी तुमच्याकडे असेल तर ते त्या पाण्यामध्ये घालून सप्तनद्यांचा मंत्र जो आहे तो मंत्र म्हणून आपण स्नान केल्यास तुम्हाला सप्तनद्यामध्ये स्नान केल्याचं पुण्यफल प्राप्त होईल. गंगेच, यमुनेच, गोदावरी, नर्मदा, सिंधू, कावेरी, सरस्वती ह्या सप्तनद्या ज्या आहेत त्या सप्तनद्यामध्ये आपण स्नान केल्याचं तुम्हाला पुण्यफल प्राप्त होईल. सूर्यदेवांना आग्रह द्यायचा आहे. सूर्यदेवांच्या सूर्यदेव ह्या मकर संक्रांतीपासून सूर्यदेव हे रथात बसले असतात आणि इथून पुढे थोडी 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 थंडी कमी होत जाते आणि सूर्यदेवांच्या कृपा आपल्यावर वाढत जाऊन आपल्याला उष्णता थोडी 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 वाढत जाते. त्यामुळं ह्या सूर्यदेवांना आपण आग्रह द्यायचा आहे, सूर्यदेवांची पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे हा मकर संक्रांतीपासूनच आपण हे मोठ्या श्रद्धेने भक्तिभावाने तिळगुळ घ्या आणि गोड बोला मोठ्या श्रद्धेने आपण हा का कार्यक्रम करत असतो. हळदी कुंकाला विशेष महत्त्व दिलेले आहे. सौभाग्यवती स्त्रिया हळदी कुंकाचा कार्यक्रम सुद्धा मोठ्या विशेष पद्धतीने त्या करत असतात. तर यासाठी आपण कोणत्या कलरची साडी नेसावी? तर हिंदू धर्मामध्ये प्रत्येक रंगाला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलेलं आहे. त्यामध्ये शुभदायी जे जे कलर आहेत त्यामध्ये लाल कलर असू द्या, केशरी कलर असू द्या, हिरवा कलर असू द्या, अशा वेगवेगळ्या रंगाच्या साड्या आपण परिधान करायच्या आहेत. परंतु कोणत्या कलरची साडी आपण परिधान करायची नाही आणि का करायची याविषयीची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर सगळ्यात पहिला तुम्ही कलर हा केशरी कलर जो आहे तो भगवा कलर आहे, जो आपल्या हिंदुत्वाचं प्रतीक आहे, जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या ध्वजाचं प्रतीक आहे, रामकृष्ण यांच्या रथावर जे ध्वज लावले होते त्या रथाचं प्रतीक आहे. ती भगवी साडी, ह्या भगव्या साड्या तुम्ही ह्या मकर संक्रांतीला परिधान करायच्या आहेत. त्यामध्ये आपण भगवी साडी ह्या वर्षी बावीस जानेवारीला आपल्या अयोध्यामध्ये श्रीराम लल्लाची स्थापना होणार आहे आणि त्यासाठी भगव्या कलरच्या साड्या लोकांनी स्त्रियांनी परिधान करायच्या आहेत. आणि योगायोगानं मकर संक्रांती सुद्धा आलेली आहे, तर मकर संक्रांतीपासून आपण भगव्या साड्या सुद्धा परिधान करा. त्याचबरोबर तुम्ही लाल रंगाच्या सुद्धा सा साड्या परिधान करायच्या आहेत. लाल रंग हा सौभाग्याचं प्रतीक आहे. ते कुंकू आपण जे लावतो ते लाल रंगाचं असतं, म्हणून लाल रंगाच्या साड्या सुद्धा तुम्ही परिधान करायच्या आहेत. त्याचबरोबर हिरव्या कलरच्या साड्या सुद्धा आपल्या प्रत्येक लग्नामध्ये आपण नवरी असते तिला हिरव्या रंगाच्या बांगड्या आणि हिरव्या कलरची साड्या आपण परिधान करत असतो. त्यामुळे तशा हिरव्या कलरच्या बांगड्या सुद्धा तुम्ही परिधान करा, वस्त्र परिधान करा. मात्र ह्या सगळ्यामध्ये तुम्ही कोणत्या कलरची साडी नेसायची नाही याविषयीची माहिती मी पुढे देणार आहे. त्याचबरोबर पिवळा रंग आहे, पिवळा पितांबर म्हणून आपण हिंदू धर्मामध्ये त्याला फार महत्त्व आहे. तर पिवळा पिता पिवळ्या कलरच्या साड्यासुद्धा तुम्ही परिधान करायच्या आहेत. हळद हळद आपण लग्नामध्ये हा हळदीला सुद्धा आपण पिवळी साडी वापरत असतो, त्यामुळे हिरव्या रंगाची साडी तुम्ही वापरायची आहे. गुलाबी रंगाच्या साड्यासुद्धा तुम्ही घालू शकता. मात्र यावेळेस शुभ रंग जो शुभ रंगाच्या ज्या साड्या आहेत त्या तुम्ही परिधान करा. त्यामध्ये हिरवा, लाल, केशरी, गुलाबी हे रंग अवश्य परिधान करा. पूर्वीपासून परंपरा आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाची साडी परिधान करायची असते, पण ह्यावेळेस असा विशेष असा योग आलेला आहे की संक्रांती देवी जे वस्त्र परिधान करते ते ती त्या कलरची साडी आपण परिधान करायची नसते. म्हणून ह्यावेळेस मकर संक्रांतीचा जो तिनं जे कलर साडी पस घातलेली आहे मकर संक्रांतीनं, ती त्या संक्रांतीचा कलर आहे काळा. त्याने जे रंग रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे संक्रांती देवीनं, ते त्या रंगाचं काळ्या रंगाचं वस्त्र आहे आणि त्या काळ्या रंगाच्या वस्त्रामुळे आपण ह्यावेळेस काळ्या रंगाची साडी आपण परिधान करायची नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी फक्त नाही केली तर चालेल. मग आपण किंक्रांतीला आपण सा काळ्या साड्या लोक स्त्रियांनी खास खरेदी केलेल्या असतात मकर संक्रांतीसाठी, पण ह्या वर्षी योग आलेला आहे की ह्या वर्षी संक्रांतीला आपण काळी साडी परिधान करू नये, कारण मकर संक संक्रांती देवीने ह्या वर्षी काळी साडी काळं वस्त्र परिधान केल्यामुळं आपण त्या वस्त्राचं त्याग करायचं, त्या वस्त्र आपण परिधान करायचं नाही. त्यामुळं तुम्ही दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी म्हणजे किंक्रांतीला तुम्ही काळ्या रंगाची साडी परिधान करू शकता. हिंदू धर्मामध्ये काळा रंग हा अशुभ मानला जायला जातो. कोणताही देव कार्यास किंवा शुभ कार्यास आपण काळा रंग वापरत नाही. पण मकर संक्रांत हा एकमेव सण असा आहे की या दिवशी काळ्या रंगाची साडी ही आवर्जून घातली जाते. पण यंदा मात्र संक्रांती देवीने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्यामुळे आपण त्या काळ्या रंगाची साडी वापरायची नाही आणि त्याचबरोबर त्या रंगाच्या बांगड्यासुद्धा वापरू नका. त्या तुम्ही लाल हिरव्या बांगड्या आपण वापरायच्या आहेत. सौभाग्यवती स्त्रियांनी आता तर फॅशन निघालेली आहे की नव म्हणजे स्त्रियांनी क कपडे काळे वापरायचे मकर संक्रांतीला, पण पुरुषी पुरुष मंडळी यावेळेस काळे कपडे परिधान करतात. लहान बालकांना सुद्धा काळी वस्त्र वापरली जातात. तर ह्या वेळेस मात्र एवढ्या एक एवढ्या वर्षी तुम्ही जर वस्त्र आणले असतील तरी फक्त मकर संक्रांतीच्या दिवशी ते वस्त्र वापरू नका आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे तुम्ही किंक्रांतीला तुम्ही हे वस्त्र वापरू शकता. आणि तुम्हाला फोटो सेशन करायचं असेल तर पुढे तुम्ही दोन तीन दिवस पुढे करू शकता, पण मकर संक्रांती दिवशी आपण हे काळे वस्त्र वापरू नका, ही सगळ्यांना विनंती. तर आपण चुकूनही या संक्रांतीला काळे वस्त्र परिधान करू नका, एवढीच सगळ्यांना विनंती. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.